भगवान रामचंद्र प्रभूंच्या वडिलाचं नाव सांगता येईल, रामाची रामनवमी सांगता येईल, कृष्णाची जन्माष्टमी सांगता येईल, नरसिंहाची नरसिंह जयंती सांगता येईल, पण महादेवाची जयंती जगाच्या पाठीवर कुठंच नाही, कारण ते जन्मालाच आलेले नाही, ते अजन्म आहेत. पण इथला नियम आहे, तीन पिढ्याचं नाव सांगितल्याशिवाय लग्न लागत नाही. आता लग्न अडवलंय, पण नारदजी पुढे येतात. या नारदजी पुढे. हा, नारदजी म्हणतात, हो हो हो, आमच्याही नवरदेवाचा नियम आहे, ते लग्न होईस्तोवर बोलत नाही. आता त्यांना सांगायचंच नाही म्हणतात. नारदजी म्हणतात, मी सांगतो, हा, आमच्या नवरदेवाच्या वडिलाचं नाव आहे ब्रह्मदेव. महादेव म्हणले, माझे कुठं ब्रह्म? अहो पण लग्न होईस्तोवर म्हणा ना. मग म्हणले ब्रह्मदेव, बर, त्यांच्या वडिलाचं नाव म्हणजे विष्णू, म्हणजे आजोबाचं नाव विष्णू, वडिलाचं नाव ब्रह्मदेव. म्हणजे आता शेवटचं नाव सांगा, पंजोबाचं नाव सांगा. आता नारदजी म्हणले, माझ्याकडं वडिलाचं नाव होतं, आजोबाचं होतं, आता पंजोबाचं कुठलं सांगू? म्हणजे तुमचं तुम्ही बघा. म्हणजे या दोघांचा बी बाप मीच आहे काय. म्हणून भृगु ऋषी परवानगी देतात आणि हा आपल्या पप्पा मम्मीचा अल्बम पाहताना म्हणणार नाही तुमच्या लग्नात मी कुठं होतो, कारण ते सांगणार आम्ही तुमच्याच मंदिरात लग्न केलंय. तर ब्राह्मण काका पुढचा विधी उरकून घेतील. भव्य दिव्य स्वरूपाचा विवाह या ठिकाणी संपन्न होत आहे. हिमा
अक्षदा भेटला का? अक्षदा सर्वांना मिळाला का?
हॅलो, आवाज द्या माईकला थोडा. पाहुणे मंडळी, मित्रमंडळी, वराडे मंडळी, भाविक मंडळी, सर्वांना अक्षदा मिळाला का? कुंभ पर्वणीवरच लग्न आहे. पुढच्या कुंभाला, पुढच्या लग्नालाही याची डोळा बघायचा आहे. मिळालं का अक्षदा? श्रीमन महागणाधिपते नमः. इष्टदेवताभ्यो नमो नमः. कुलदेवताभ्यो नमो नमः. ग्रामदेवताभ्यो नमो नमः. मामा आले का दोन्ही मामा? मुलाचे मामा, मुलीचे मामा, तोंडामध्ये साखर घाला. वरमाला वर राजाच्या हातामध्ये द्या, वरमाला वधू राणीच्या हातामध्ये द्या. लग्नाच्या आधी सर्वांनी आहेर जमा करायचे. हे देवाचं लग्न आहे. आपल्यात आहेर लग्न झाल्यावर असते, पण देवाला आहेर लग्नाच्या आधी असतो.
शिवतनय वरिष्ठं सर्व कल्याणमूर्तम अरुण कुसुममालेन मम हृदय निवासं वंदनं श्री गणेशं मम हृदय निवासं वंदनं श्री गणेशं. मामा साखर तोंडात घाला, बरं मला हातात द्या, श्रीफळ हातात द्या. मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पार्वतीनाथ मंगलाय तनो हरी मंगलाय तनो हरी. प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा अज्ञानत्व हरोनि प्रकाश बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. दुःख दारिद्र्य क्लेश अवघे देशांतरा पाठवी. ए हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहु तोषवी भक्ता बहु तोषवी. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. पाण्यातला सूर जैसा ओठातुनी जुळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. कुलदेवता सुमुहूर्त सावधान.
शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान. अक्षदा प्रेमाने शुभ मंगल सावधान. टाका अक्षदा प्रेमाने शुभ मंगल सावधान. दुडू दुडू धावयाची सोनुनी ती अंगणी, दौड दौड धावयाची पार्वती या अंगणी, माय पित्याची माया अशी भरली नयनी, छोट्या भावासाठी तिचा कंठ आला हो दाटोनी. टाका अक्षदा प्रेमाने शुभ मंगल माये दोराणी पाहती, खाली तुळशीला पाणी, आठवी ती बालपणी, मन आलया भरोणी, माया पाझरली तिचे डोळे, पुसती पदराने. टाका अक्षदा प्रेमाने शुभ मंगल सावधान. टाका अक्षदा प्रेमाने शुभ मंगल सावधान.
मच्छापा सुनी चारिते मन परशुराम श्रीराम सीतापती ऐसे अवतार मग तो द्वापारीचा आठवा. श्री कृष्ण कलिमासी बौद्ध नववा कलंकी पुढे दाहवा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महाशूर नदी ख्याता गया गण्डकी पूर्णा पूर्णा जले समुद्र सहित कुर्यात् सदा मङ्गलं शुभमंगल सावधान.
आता सावध सावधान समय साधा समी पैसे वागवादा नकरा फलार्थ घटिका संपूर्ण आली असे भावे गुरुचे पदांबुजधरा चित्तेश्वरा आदरे दोपक्षी कुलदैवते वधूवरा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल
सावधान.
तदैव लग्नं सुदिनं तदैव ताराबलं चंद्रबलं विद्याबलं तदैव लक्ष्मीपते तेंद्रियोगं.
बाकी सर्वांनी खाली बसून घ्यायचं. शंकरा रे शंकरा, शंकरा रे शंकरा रे शंकरा, शंकरा रे शंकरा रे शंकरा रे शंकरा,
शंकरा रे शंकरा रे शंकरा,
शंकरा रे शंकरा रे शंकरा रे शंकरा, शंकरा रे शंकरा रे शंकरा रे शंकरा, शंकरा रे शंकरा रे शंकरा रे शंकरा,
शंकरा रे शंकरा रे शंकरा, शंकरा रे शंकरा रे शंकरा.
शंकरा रे शंकरा, शंकरा रे शंकरा रे शंकरा, शंकरा रे शंकरा, शंकरा रे शंकरा, शंकरा रे शंकरा रे शंकरा, शंकरा रे शंकरा रे शंकरा रे शंकरा, शंकरा रे शंकरा, शंकरा रे शंकरा, शंकरा रे शंकरा, शंकरा रे शंकरा.
बोला पार्वती पते
शिव हर हर महादेव.
शिव महापुराण
की जय.
जय.
हर हर
महादेव.
हर हर
महादेव.
हर हर नमः पार्वती पते शिव हर हर
महादेव. महादेव.
भगवान भोलेनाथांचं या ठिकाणी विवाह संपन्न झालेला आहे. या विवाह.